चला नमस्कार. हिंगोली पोलीस पाटील भरती फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे 12 तारखेपासून. 26 तारीख शेवटची आहे. अजून फॉर्म भरायला नसेल तर लवकर फॉर्म भरून घ्या. डॉक्युमेंट कुठले लागतात, पात्रता काय आहे, सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओ मिळणार आहे. त्यामुळे शेवट पण व्हिडिओ बघा. तुम्ही कुठलेही असताल महाराष्ट्र, हिंगोली जिल्हा त्याचबरोबर बीड जिल्ह्यातल्या सर्वांना हा व्हिडिओ शेअर करून द्या, कारण बीड जिल्ह्याचं अजून वेळापत्रक आलं नाही. लवकरच बीड जिल्ह्याचं वेळापत्रक सुद्धा जाहीर होणार आहे. आता हिंगोलीचं जर पाहिलं असेल तर बघा, लक्षात ठेवा, इथं हिंगोलीचीच वेबसाईट आहे, हिंगोलीचीच PDF आहे. संपूर्ण डिटेल तुम्हाला हिंगोलीविषयी माहिती दिलेली आहे. तुम्हाला हिंगोलीची पोलीस पाटील भरतीची बॅच अजून आपली जॉईन नसेल केली तर आजच जॉईन करा, कारण जालना जिल्ह्यामध्ये 257 प्लस पोलीस पाटील आपले झालेत 22 दिवसामध्ये आणि ते आज जालना जिल्ह्यात रुजू सुद्धा आहे. तुम्हाला जर पोलीस पाटीलची बॅच जॉईन करायची असेल तर हा आपला नंबर लक्षात ठेवा, 9552629563. गोविंद नवल सर नावाने नंबर सेव्ह करा. व्हॉट्सअपला हाय पाठवा. आपलं श्री अकॅडमीचं ॲप आहे, त्याची तुम्हाला लिंक पाठवली जाईल. तिथून फीस पे करा, स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला पाठवून द्या, बॅच जॉईन होऊन जाईल. ओके, चला आता बघा पोलीस पाटील सर किमान अर्हता काय आहे, तर पात्रता तुमची संपूर्ण डिटेल बघूया. ज्यांची कोणाची 10वी पास झाली असेल, 10वी पास वाले सगळे फॉर्म भरू शकतात, परंतु सगळे म्हणजे कोण, त्या गावचं रहिवासी असणं गरजेचं आहे. बघा, त्यासोबत तुमची वयोमर्यादा त्यांनी दिलेली आहे 26 जानेवारी 2026 या दिवशी तुमचं वय मोजलं जाणार आहे. ज्यांचं ज्यांचं 26 जानेवारी 2026 ला 25 वर्ष पूर्ण होत असेल, ठीक आहे, आणि 45 वर्षापेक्षा कमी असेल तर असे सगळेजण पोलीस पाटीलचा फॉर्म भरू शकतात. त्यासोबत पोलीस पाटील पदाकरता वयोमर्यादा शिथिलक्षम नाही, सगळ्या कास्टसाठी एकच वय 25 ते 45. त्याच्यानंतर अर्जदार संबंधित गावचा रहिवासी, म्हणजे तुमचं गावने आरक्षण जाहीर होतं, तुम्हाला फॉर्म भरायला तुम्ही त्या गावचे रहिवासी पाहिजे. त्याच्यासोबत त्याच कास्टसाठी पोलीस पाटलाचं आरक्षण सुटलेलं असावं तरच तुम्हाला पोलीस पाटील भरतीचा फॉर्म भरता येतो, अन्यथा नाही. त्याच्यानंतर अर्जदाराने अर्जामध्ये स्वतःचा आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक नमूद करायचा आहे. हे सगळे डॉक्युमेंट लागणारे, सगळी पात्रता तुमची हिंगोलीवाल्यासाठी आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर अर्जदार हा शारीरिकदृष्ट्या सक्षम असावा, अर्जदाराचं चारित्र्य निष्कलंक असणे आवश्यक आहे. तर लक्षात ठेवा, अनेक जणांचे कॉल आहे की सर चारित्र्य प्रमाणपत्र लागतं का? अजिबात फॉर्म भरायला लागत नाही. उमेदवार शारीरिकदृष्ट्या सक्षम असावा म्हटलेला आहे. फिटनेस सर्टिफिकेट सध्या लागत नाही, इंटरव्ह्यूला सुद्धा लागत नाही, काळजी करायची आवश्यकता नाही. चारित्र्य प्रमाणपत्र सुद्धा तुम्हाला लागत नाही. कोणीतरी सांगत असेल की चारित्र्य प्रमाणपत्र लागतं, अजिबात सध्या लागत नाही, काळजी करू नका. फक्त त्यांनी सांगितलेलं आहे, ठीक आहे, अर्जाचं चारित्र्य निष्कलंक असावं, तो शारीरिकदृष्ट्या सक्षम असावा.
त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्यसेवा लहान कुटुंबातील प्रतिज्ञापत्र नियम 2005 मधील लहान कुटुंबाचे अर्थ धारण करणे. अर्थ धारण करणे म्हणजे काय? 2005च्या अगोदर तुम्हाला 3 मुलं असतील, 4 असतील, 5 असतील, 6 असतील, 7 चालतात, परंतु 2005च्या नंतर तुम्हाला 2च मुलं असणे गरजेचं आहे किंवा एकच मुलं असणे गरजेचं आहे तरच फॉर्म भरता येतो. जर 2005च्या नंतर 3 मुलं असतील तर लक्षात ठेवायचंय, 3 जर मुलं असतील तर ते होणार नाही. मग हे लहान कुटुंबाचं जे प्रतिज्ञापत्र आहे तर 2 मुलांसाठी आहे. त्यांना 2 मुलं आहेत त्यांनीच फॉर्म भरायचा, 3 असेल तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. त्याच्यानंतर आवश्यक काय दिलेलं आहे, दिनांकास 2 पेक्षा जास्त अपत्य नसावेत सांगितले तेच. प्रवर्गनिहाय आरक्षित पदाकरता त्या प्रवर्गाचं सक्षम अधिकारी यांनी निर्गमित केलेलं जातीचं प्रमाणपत्र, म्हणजे तुम्ही पोलीस पाटील भरतीचा फॉर्म भरताय, कास्टला जागा सुटलेली आहे, कास्टसाठी ज्या कास्टला जागा सुटली आहे त्याच कास्टचं तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असावं. ओके. त्याच्यानंतर 8 नंबरचा मुद्दा आहे, इतर मागास प्रवर्ग म्हणजे ओबीसी विशेष मागास प्रवर्ग, एसबीसी विजा विजयासाठी, NTB, NTC, NTD सामाजिक शैक्षणिक म्हणजे SCBC वाल्यांसाठी आणि EWS वाल्या सगळ्यांसाठी 2025-26 या कालावधी वैध असलेलं उन्नत आणि प्रगत गट. बघा नॉन क्रिमिनल त्यांनी सांगितलं तुम्हाला कोणासाठी नॉन क्रिमिनल आहे, तर एवढ्या कास्टवाल्यांसाठी नॉन क्रिमिनल आहे. आता नॉन क्रिमिनल तुम्हाला सांगितलंय, SC वाले लागत नाही, ST वाले लागत नाही, ओपनला लागत नाही, EWS ला लागत नाही, बाकी सगळ्या कास्टला नॉन क्रिमिनल लागतं. कधीच सांगितलं त्यांनी, प्रवर्गातील अर्जदार यांना 2025-26 या कालावधीकरता वैध असलेलं उन्नत आणि प्रगत व्यक्तिगत म्हणजे क्रिमिलेयर यामध्ये मोडत नसल्याबाबतचं दिनांक 26/1/2026 किंवा त्याच्या पूर्वी निर्गमित केलेलं नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र अर्जासोबत सादर करणे आवश्यक आहे. म्हणजे लक्षात ठेवा, 26 जानेवारीच्या अगोदर किंवा या तारखेपर्यंत दिनांक 26/1/2026 किंवा बघा त्यापूर्वी निर्गमित केलेलं नॉन चालतं, म्हणजे 26 जानेवारी 2026च्या अगोदरचं तुमचं त्या ठिकाणी चालतं नॉन क्रिमिनल, किंवा 26 जानेवारीपर्यंत जरी काढलं तरीही तुम्हाला नॉन क्रिमिनल चालतं असं त्यांनी सांगितलेलं आहे. EWS करिता आरक्षित जागेसाठी वर्ष 25-26चे वर्ष 25-26 तहसीलदार यांनी दिनांक 26/1/2026 किंवा त्यापूर्वी निर्गमित केलेलं महाराष्ट्र राज्याचं आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक आहे. म्हणजे 26 जानेवारीच्या पुढे नसावं, 26 जानेवारी पर्यंत, 26 जानेवारी पर्यंत तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असावं, EWS असेल, इतर कास्ट असेल.
याच्या अगोदरचं चालतं, कितीही जुनं असेल तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही, परंतु 26 जानेवारीच्या नंतरचं चालणार नाही. ओके, कारण फॉर्म भरायलाच तुम्हाला तारीख किती आहे, 26 तारीख हीच तुमची शेवटची आहे. त्यानंतर सर्व आवश्यक कागदपत्र आणि पात्रता निकषासाठी अर्हता दिनांक ही 26 जानेवारीच आहे. 26 जानेवारी 2026च आहे, लक्षात ठेवायचं. कळतंय? आता तुम्हाला फीस किती आहे काय ते पण घेऊया. तुमची परीक्षा पद्धती नेमकी कशा प्रकारे लक्षात ठेवा. परीक्षा पद्धती लेखी परीक्षा तुमची 80 मार्काची आहे. या 80 पैकी तुम्हाला पडले पाहिजे 45%, म्हणजे किती तर 36 मार्क. 36 मार्क जर पडले तरच तुम्हाला इकडं म्हणजे इथं मुलाखतसाठी चान्स मिळणार आहे, अन्यथा मिळणार नाही. तुम्हाला या 80 पैकी जास्तीत जास्त मार्क पाडायचे असतील, तुम्हाला पोलीस पाटील व्हायचं असेल तर लक्षात ठेवा, हा नंबर विसरून चालणार नाही. नंबर इथं देतोय मी बघा, 95 नंबर 52 62 95 63 या नंबरला व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. कोणासाठी आहे? ज्यांनी आपली पोलीस पाटीलची बॅच अजून जॉईन केली नाही त्यांच्यासाठी आहे. बॅच आजच जॉईन करून घ्या. हिंगोलीवाले असताल तर, बीडवाल्यांसाठी अजून वेळापत्रक आलं नाही, पण तुम्ही पण लवकर जॉईन करून घ्या. व्हॉट्सअपला हाय करा, हा नंबर लक्षात ठेवा. श्री अकॅडमीचं आपलं ॲप आहे, त्याची तुम्हाला लिंक पाठवली जाईल. ओके, श्री अकॅडमी किंवा मराठीमध्ये असं जसं लिहितो मी तसं श्री अकॅडमी टाका, तिथं येऊन जातो श्री अकॅडमी गोविंद नवल सर. पाहिलं का, 80ची तुमची लेखी आहे, 20चे पेपर कधी तुमचा पेपर आहे हिंगोलीवाल्याचा 8 फेब्रुवारी 2026. ठीक आहे, आज आहे 15 तारीख, म्हणजे 15 आणि 15 30 ते 16 दिवस, आणि साधारणतः तुमच्याकडे 23 दिवस अजून आहेत. किती दिवस आहेत? 23 दिवस आहेत. या 23 दिवसामध्ये तुम्हाला पोलीस पाटील व्हायचं हिंगोली जिल्ह्याचं, तर सगळी तयारी आपल्या बॅचवर करून घेतली जाते. आणि आज लाईव्ह आपण असणार आहोत, लक्षात ठेवा. जे कोणी बॅचमध्ये असतील त्यांनी तुम्हाला आजपर्यंत झालेले सगळे गणिताचे प्रश्न सोडून दिले जाणार आहेत. तुम्ही बॅच जॉईन नसेल केली तर लवकर आजच जॉईन करा आणि तो व्हिडिओ सुद्धा आपला बघून घ्या. ठीक आहे, थांबतोय. नंबर लक्षात ठेवा, सेव्ह करून द्या. ओके, आणि सगळ्या हिंगोलीवाल्यांना हा व्हिडिओ लवकरात लवकर शेअर करा.